मागासवर्गीयांसाठी आरक्षित गाळे आणि ग्रामपंचायतीचे सार्वजनिक सभागृह बेकायदेशीररित्या स्वतःच्या ताब्यात घेतल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील आणखीन एक आमदार वादाच्या भोवऱ्यात अडकले आहेत. मागासवर्गीयांसाठी आरक्षित गाळे आणि ग्रामपंचायतीचं सार्वजनिक सभागृह मुलाच्या सुपर बाजारसाठी बेकायदेशीर ताब्यात घेतल्यानं सोलापूर जिल्ह्यातले आणखीन एक आमदार वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांनी मुलगा रणजित सिंह याच्या विठ्ठल बाजारसाठी टेंभुर्णी ग्रामपंचायतीच्या सभागृहात सुपर बाजार थाटलाय. तर मागासवर्गीयांचं आरक्षण असलेले गाळेही बळकावल्याचा आरोप आरटीआय कार्यकर्ते बशीर जहागीरदार यांनी केलाय. तत्कालीन झेडपी सीईओ अरुण डोंगरे यांनी हा यांना हाताशी धरून आमदार बबनराव शिंदे यांनी सदरचा प्रकार केल्याचा दावाही जहागीरदार यांनी केलाय. आमदारांच्या या प्रतापाविरोधात जहागीरदार यांनी सरकार दरबारी अनेक चकरा मारल्या, मात्र विभागीय आयुक्तालयातून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न होत असल्याने आपण या प्रकाराच्या विरोधात पंतप्रधान कार्यालयासमोर उपोषणाला बसणार असल्याचा इशारा आरटीआय कार्यकर्ते बशीर जहागीरदार यांनी दिला आहे.
तालुक्यात असून माढा तालुक्याचे आमदार बबनरावजी शिंदे यांची अघोषित दहशत माढा तालुक्यामध्ये असल्याने सदर प्रकरणी त्यांनी ग्राम सचिवालयाच्या इमारतीखाली सार्वजनिक सभागृह त्यांनी आणि त्यांच्या मुलाने रणजित शिंदे यांनी बेकायदेशीररित्या त्याच्यावर कब्जा करून ती जागा हडप केलेली आहे. वास्तविक पाहता ती जागा ग्रामपंचायत टेंभुर्णीचे ग्राम सचिवालयाची असून सभा ग्रामसभा घेण्यासाठीची ती जागा असून सी ओ अरुण डोंगरे यांना हातीशी हाताशी धरून संगनमत करून नोटीस दिलेली असताना खाली करण्याचे आदेश असताना सुद्धा परत पाच वर्षाचा रजिस्टर करार एका शासकीय जागेचा त्यांनी करून घेतलेला आहे. वास्तविक पाहता सार्वजनिक सभागृहाची जागा ही जिल्हाधिकारी यांनी अटी व शर्तीवर ग्रामपंचायतीमध्ये दिली होती, परंतु गेली तीस वर्षापासून निर्विवाद सत्ता आमदार बबनरावजी शिंदे यांची असल्याने त्याविरोधात कुणीही आवाज उठवत नाही. संदर्भात मी सी ओ डोंगरे यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांचे बडतर्फीच्या मागणीसाठी नाईलाज असतो तीन अकरा पाच दोन हजार सतरा रोजी पंतप्रधान कार्यालयासमोर दिल्ली येथे आमरण उपोषणास बसणार आहे.